नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 19वे, त्यातील समास चौथा, ज्याचे की शीर्षक आहे सदेव लक्षण निरूपण, याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 19वे, समास चौथा, सदेव लक्षण निरूपण. <clears throat> या समासात श्री समर्थ आता भाग्यवान पुरुषाची लक्षणे वर्णन करतात. ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी अशा पुरुषाचे वर्णन येऊन गेलेले आहे. त्या सर्व वर्णनांमध्ये पुढील 7 गुण वारंवार उल्लेखिलेले आढळतात. 1. अत्यंत मृदू मधुर भाषा. 2. सगळ्यांचे अंतर राखणे म्हणजे कोणाच्याही अंतरास धक्का लागेल असे न बोलणे, चालणे किंवा कोणाचेही अंतःकरण न दुखवणे. 3. मनापासून अंगी असलेली खरी नम्रता अथवा लीनता. 4. दुसऱ्याचे उणे पडू न देणे किंवा निस्वार्थीपणाने दुसऱ्याच्या उपयोगी पडणे किंवा परोपकारात देह झिजवणे. 5. अतिनिस्पृह आणि निर्वासन असणे. वासना ठेवलीच तर सगळे सुखी असावे एवढीच वासना असणे. 6. आत्मज्ञानाचा अत्यंत जिव्हाळा असणे. 7. अंगी क्षमा आणि शांती असणे. जो माणूस मोठा विद्वान आहे किंवा मुत्सद्दी किंवा वक्ता आहे किंवा जो ऐश्वर्य संपन्न आहे तो काही खरा भाग्यवान नव्हे. जो बहुतांचा होतो, जो दुसऱ्याच्या दुःखाने दुखावतो व दुसऱ्याच्या सुखाने सुखावतो, जो सर्वांना हवा हवा असा वाटतो, जो अनेक लोकांना सन्मार्गाला लावतो, तो पुरुष श्री समर्थांच्या मते भाग्यवान समजावा. मागच्या समासात जी करंट लक्षणे सांगितली त्याच्या उलट असणारी उत्तम लक्षणे या समासात आढळतात. गोड भाषा वापरून, सगळ्यांचे दोष पोटात घालून, आपापसात प्रेम वाढवून जो समाज जीवन संघटित करतो तो उत्तम लक्षणांचा पुरुष होय. अर्थात तो आत्मनिष्ठ आणि अत्यंत निस्वार्थी असतो. हे काय सांगायला हवे? चला तर मग आता ओवी वाचनाला आपण सुरुवात करूया.
सार्थ श्रीमत दासबोध, दशक 19वे, समास चौथा. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. मागा बोलिले करंट लक्षण, ते विवेके सांडावे संपूर्ण. आता ऐका सदैव लक्षण परमसौख्यदायकम. गेल्या समासात करंट्याची लक्षणे सांगितली, विवेकाने ती संपूर्ण सोडावी. आता अतिशय सुख देणारी सदैव लक्षणे सांगतो, ती ऐकावी. उपजत गुण शरीरी, परोपकारी नाना परी, आवडे सर्वाचे अंतरी सर्व काळ. ज्याच्या अंगी काही गुण उपजतच असतात, जो अनेक मार्गांनी परोपकार करतो आणि जो सर्व काळ सर्वांना आवडतो, तो सदैव होय. सुंदर अक्षर लिहो जाणे, चपळ शुद्ध वाचू जाणे, अर्थांतर सांगो जाणे सकळ काही. तो सुंदर अक्षर लिहितो, तो भरभर पण शुद्ध वाचतो आणि तो जे वाचतो त्याचा सगळा व खोल अर्थ सांगू शकतो. कोणाचे मनोगत तोडिना, भल्यांची संगती सोडीना, सदैव लक्षण अनुमाना आणून ठेवी. तो कोणाचे मन मोडीत नाही, चांगल्यांची संगत सोडित नाही. भाग्यवंताच्या लक्षणांची त्यास बरोबर कल्पना असते. तो सकळ जनासी व्हावा, जेथे तेथे नित्य नवा, मूर्खपणे अनुमान गोवा काहीच नाही. तो सर्वांना तो हवा हवासा वाटतो. जेथे जेथे तो जातो तेथे तेथे तो नवीनपणाने लोकांना आवडतो, म्हणजे त्याची लोकप्रियता वाढतच जाते. मूर्खपणामुळे उत्पन्न होणारा कल्पनेचा घोटाळा त्याच्याजवळ नसतो. नाना उत्तम गुण सत्पात्र, तेची मनुष्य जगमित्र, प्रगट कीर्ती स्वतंत्र पराधेन नाही. अनेक उत्तम गुणांचे स्थान असणारा म्हणून तो सत्पात्र असतो. असा मनुष्यच खरा जगमित्र असतो. त्याची कीर्ती त्याच्या गुणांच्या योगाने स्वतंत्ररित्या जगात पसरते. त्याच्या कीर्तीला कोणाचा आधार लागत नाही. राखे सकळांचे अंतर, उदंड करी पाठांतर, नेमस्तपणाचा विसर पडणार नाही. तो सर्वांचे अंतःकरण सांभाळतो. त्याचे पाठांतर खूप असते. नियमित आचरणाचा त्यास कधी विसर पडत नाही. नम्रपणे पुसो जाणे, नेमस्त अर्थ सांगो जाणे, बोला ऐसे वर्तो जाणे उत्तम क्रिया. त्याचे कोणास काही विचारणे नम्रपणाचे असते. ग्रंथाचा बरोबर नेमका अर्थ कसा सांगावा ते तो जाणतो. जसे तो बोलतो तसे तो चालतो आणि त्याच्या हातून नेहमी उत्तम क्रियाच घडतात. जो मानला बहुतांसी, कोणी बोलो न शके त्यासी, धगधगीत पुण्यरासी महापुरुष.
त्याला पुष्कळ लोक मानतात, म्हणून त्याला कोणी उगीच काहीही बोलू शकत नाही. तो मोठा तेजस्वी व पुण्यवान महापुरुष असतो. तो परोपकार करितांची गेला, पाहिजे जो तो ज्याला त्याला, मग काये उणे तयाला भूमंडळी. तो अविरत परोपकार करीत जातो, या कारणाने ज्याला त्याला तो हवासा वाटतो. अशा परोपकारी पुरुषाला या जगात काहीच कमी पडत नाही. बहुत जनवास पाहे, वेळेसी तत्काळ उभा राहे, उणे कोणाचे नसाहे तया पुरुषासी. पुष्कळ लोक त्याची वाट पाहतात आणि तो देखील प्रत्येकाच्या अडचणीच्या वेळी मदत करण्यासाठी उभा राहतो. त्या महापुरुषाला कोणाचेही उणे पडलेले सहन होत नाही. 14 विद्या 64 कळा, जाणे संगीत गायन कळा, आत्मविद्येचा जिव्हाळा उदंड तेथे. त्याच्यापाशी 14 विद्या व 64 कला असतात. तो संगीत जाणतो, स्वतः गाऊ शकतो. त्याच्या अंतर्यामी आत्मविद्येविषयी अतिशय जिव्हाळा असतो. सकळांसी नम्र बोलणे, मनोगत राखोन चालणे, अखंड कोणी एकाचे उणे पडोंची नेदी. सर्वांशी तो नम्रपणाने बोलतो, दुसऱ्याच्या मनातले ओळखून वागतो, केव्हाही कोणाचेही तो उणे पडू देत नाही. न्यायनीती भजन मर्यादा, काळ सार्थक करी सदा, दरिद्रपणाची आपदा तेथे कैची. न्याय, नीती, भजन व मर्यादा सांभाळून तो आपला काळ सतत सार्थकी लावतो. अशा माणसाच्या जीवनात दारिद्र्याचे संकट येणे अशक्य असते. उत्तम गुणे शृंगारला, तो बहुतामध्ये शोभला, प्रगट प्रतापे उगवला मार्तंड जैसा. अशा प्रकारच्या उत्तम गुणांनी शृंगारलेला तो पुरुष पुष्कळांच्या मध्ये शोभून दिसतो. सूर्य जसा उगवला की त्याचा प्रखर प्रकाश पडतो, त्याचप्रमाणे अशा पुरुषांचे तेज पडते. जाणता पुरुष असेल जेथे, कलहो कैचा उठेल तेथे, उत्तम गुण विशीरिते ते प्राणी करंटे. ज्या ठिकाणी शहाणा पुरुष असतो त्या ठिकाणी भांडण तंटा होत नाही. ज्यांच्यापाशी उत्तम गुण नसतात ते लोक करंटे असतात, त्यांच्यापाशी भांडण तंटे होतात. प्रपंची जाणे राजकारण, परमार्थी साकल्य विवरण, सर्वांमध्ये उत्तम गुण त्याचा भोगता.
उत्तम पुरुष प्रपंचात व्यवहार चातुर्य जाणतो आणि परमार्थात आत्मानात्म विवेक आणि सारासार विचार जाणतो. सगळ्यात जो उत्तम आढळेल त्याचा तो रसिक असतो. मागे एक पुढे एक ऐसा कदापि नाही दंडक, सर्वत्रांसी अलोकी अलोलीक तया पुरुषाची. मागे एक आणि पुढे एक असा दुटप्पी वर्तनाचा प्रघात त्याच्यापाशी नसतो, म्हणून सगळ्यांना त्या पुरुषाचे मोठे कौतुक वाटते. अंतरासी लागेल ढका, ऐसी वर्तणूक करू नका, जेथे तेथे विवेका प्रगट करी. कोणाचेही अंतःकरण दुखावेल असे तो कधीही वागत नाही. प्रत्येक प्रसंगी वागण्यात तो विवेक प्रगट करतो. कर्मविधी उपासनाविधी ज्ञानविधी वैराग्यविधी विशाल ज्ञातृत्वाची बुद्धी चळेल कैसी. कर्म, उपासना, ज्ञान आणि वैराग्य ही चारही त्याच्या ठिकाणी अगदी योग्य पद्धतीने आढळतात. जाणतेपणाची त्याची बुद्धी मोठी विशाल असते. ती कधीही चुकायची नाही, चळायची नाही. पाहता अवघे उत्तम गुण, तयास वाईट म्हणेल कोण, जैसा आत्मा संपूर्ण सर्वाघटी. माणसाच्या अंगी असे उत्तम गुण दृष्टीस पडल्यावर मग त्याला कोणी वाईट म्हणणार नाही. ज्याप्रमाणे सर्व देहामध्ये आत्मा भरलेला आहे, त्याचप्रमाणे असा उत्तम पुरुष सर्वांच्या अंतःकरणात प्रेमरूपाने आपलेपणाने भरून राहतो. आपल्या कार्यास तत्पर लोक असती लहान थोर, तैसाची करी परोपकार मनापासूनी. ज्याप्रमाणे लहान मोठी माणसे आपापल्या कार्याला तत्पर असतात, त्याचप्रमाणे हा उत्तम पुरुष परोपकार करण्यास मनापासून तत्पर असतो. दुसऱ्याच्या दुःखे दुखवे, दुसऱ्याच्या सुखे सुखावे, आवघेची सुखी असावे ऐसी वासना. दुसऱ्याच्या दुःखाने तो दुःखी होतो व दुसऱ्याच्या सुखाने तो सुखी होतो. जगात सगळे सुखी असावे अशी त्याची मनापासून इच्छा असते. उदंड मुले नाना परी, वडिलांचे मन अवघ्यांवरी, तैसी अवघ्यांची चिंता करी महापुरुष. समजा एखाद्याला बरीच मुले आहेत, त्याचे लक्ष सगळ्या मुलांवर असते, त्याचप्रमाणे या महापुरुषाला सगळ्यांची काळजी असते. जयास कोणाचे सोसेना, तयाची निकांचन वासना, धिक्कारिल्या धिक्कारेना तोची महापुरुष.
त्याला कोणाचे उणे सहन होत नाही. त्याला चुकून कधी पैशाची वासना होत नाही. कोणी त्याचा धिक्कार केला तरी तो मनात चळत नाही. मिथ्या शरीर निंदले तरी याचे काये गेले, ज्ञात्यासी आणि जिंतिले देहे बुद्धीने. आपल्या शरीराला तो मिथ्या समजतो, म्हणून कोणी त्याची निंदा केली तरी तो देहापुरती आहे या खात्रीने तो स्वस्थ राहतो. जो खरा ज्ञाता आहे त्याला देहबुद्धी जिंकू शकत नाही. मी आत्माच आहे हे खरे ज्ञातेपणाचे लक्षण आहे. मी देहच आहे हे देहबुद्धीचे लक्षण आहे. दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध असल्याने एक असते तेथे दुसरे असू शकत नाही. म्हणून ज्ञात्याला देहाची निंदा स्पर्श करू शकत नाही. हे अवघे अवलक्षण ज्ञाता देही विलक्षण, काही तरी उत्तम गुण जनी दाखवावे. देहबुद्धी हे सगळे अवलक्षण समजावे. ज्ञाता पुरुष देहामध्ये असला तरी तो देहापासून अलिप्त असतो. विलक्षणपणे देहात राहतो, देहात विदेहीपणाने राहतो. सारांश, माणसाने लोकांमध्ये काहीतरी उत्तम गुण प्रगट करावे. उत्तम गुणास मनुष्य वेधे, वाईट गुणासी प्राणी खेदे, तीक्ष्ण बुद्धी लोक साधे काये जाणती. उत्तम गुण पाहून माणसे आकर्षिली जातात. वाईट गुण माणसांना दुःख देतात. जाणत्या माणसाच्या अंगी असणाऱ्या तीक्ष्ण बुद्धीची कल्पना साध्या माणसांना येत नाही. देहबुद्धी नाहीशी करून उत्तम गुणांची जोपासना करण्यासाठी ज्ञानी पुरुषास तीक्ष्ण व सूक्ष्म बुद्धी लागते. ती कशी असते हे साध्या लोकांना आकलन होत नाही. लोकी अत्यंत क्षमा करीती, आलिया लोकांचे प्रचिती, मग ते लोक पाठी राखती नाना प्रकारी. थोर पुरुष लोकांचे अन्याय व अपराध क्षमा करतो. जो पुरुष असा अत्यंत क्षमाशील असतो त्याच्या क्षमेचा प्रत्यक्ष अनुभव आला म्हणजे मग लोक अनेक प्रकारे त्याच्या पाठीशी उभे राहतात. बहुतांसी वाटे मी थोर, सर्वमान्य पाहिजे विचार, धीर उदार गंभीर महापुरुष. आपण थोर आहोत असे पुष्कळांना वाटते, पण सर्व लोक ज्याला थोर म्हणतात तोच खरा थोर असतो. महापुरुष सदैव धीर, उदार आणि गंभीर असतो. जितुके काही उत्तम गुण ते समर्थांचे लक्षण, अवगुण ते करंट लक्षण सहजची झाले.
जेवढे उत्तम गुण आहेत ते समर्थ पुरुषांचे लक्षण समजावे. मग अवगुण हे करंट्याचे लक्षण सहजच ठरते. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे संवेदन सदेव लक्षण निरूपण नाम समास चौथा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले येथे दशक 19व्यामधील समास चौथ्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि.